मेळघाट म्हणजे दुर्गम घाटांचा मेळ. अतिशय दुर्गम आणि खोल दऱ्याखोऱ्यांचे निबिड जंगल. इथे सहसा वाघांचे दर्शन होणे कठीणच. पण मागील काही वर्षात अकोट वन्यजीव विभागातील धारगड, गुल्लरघाट, अमोना, केलपाणी या गावांचे विस्थापन करण्यात आले आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील अकोट वन्यजीव विभागातील वन्यजीवांना सुरक्षित अधिवास मिळाला. जंगलातील माणूस बाहेर पडला आणि माणसाच्या शेतजमिनीवर गवताळ मैदान तयार झाले आणि त्यामुळे तृणभक्षी प्राणी वाढले. ते सर्वदूर पसरले. पौष्टिक गवतामुळे आणि मानवी हस्तक्षेप नसल्यामुळे चितळ, निलगाय, सांबर यांची संख्या देखील वाढली. अकोल्यातील निसर्गप्रेमी आदित्य दामले मागील अठ्ठावीस वर्षापासून मेळघाटला नियमित भेट देतात. अनेक रात्री मचणावर बसून काढल्या आहेत. सर्व ऋतूंमध्ये मेळघाटच्या रानवटा रानवाटा तुडवल्या आहेत. मिलिंद चौक यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये फटाफट रेकॉर्डिंग सुरू केले. निवांत पाहुडलेल्या या वाघिणीची नजर मात्र पर्यटकांवर खिळली होती. सुमारे दीड तास हे तलावाची राणी विविध भावमुद्रेत पोज देत होती. अठ्ठावीस वर्षाची तपश्चर्या फळाला आली असे दामले यांनी म्हटलं आहे. भोवताली चितळ, सांबार, मोर मुक्तपणे चरत होते. पण कोणालाही वाघाच्या अस्तित्वाचा सुगावा लागला नव्हता. माकड तर आरामात जमिनीवर बसले होते, पण कोणीही कॉल दिला नाही. कारण त्यांना कल्पनाच नव्हती की वाघोबा मधोमध आहे. रणथंबोरमध्ये जसे तलावाजवळ राहणारी मछली वाघीण प्रसिद्ध आहे, तशीच ही वाघीणही प्रसिद्ध होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. आपल्या वऱ्हाडातील, आपल्या मेळघाटातील लेडी ऑफ लेक नक्कीच हौशी पर्यटकांना आकर्षून घेईल.
चौदा एप्रिल रोजी मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील शहानूर गेटमधून आम्ही दुपारची सफारी केली. मेळघाटमध्ये टायगर सायटिंग, वाघाचं दिसणं हे फारच अवघड असतं, शक्यता फार कमी असते. पण चौदा तारखेच्या दुपारच्या सफारीमध्ये, ज्याला बोरी सफारी म्हटलं जातं, शहानूर गेटवरून जिप्सी निघते, त्या शहानूर ते गुल्लरघाट या मार्गावर वाघाचा वावर असतो असं तिथल्या वनरक्षकांचं, वनकर्मचाऱ्यांकडून आम्हाला माहिती मिळाली. गुल्लरघाट तलावावर एका वाघिणीचं कायमस्वरूपी वास्तव्य असंही त्यांनी सांगितलं. आणि तलावावर आम्ही जेव्हा पोचलो तेव्हा एक वाघीण तलावाच्या मधोमध गवताळ मैदानावर आराम करत होती. आश्चर्य म्हणजे ती या पर्यटकांकडे, आमच्या जिप्सीकडे एकटक पाहत होती आणि पाच दहा मिनिटं नाही, अर्धा तास नाही, तब्बल दीड तास ती आमच्याकडे पाहत होती आणि वेगवेगळे पोज देत होती फोटो काढत असताना.
अनेक वर्षांनी असं पहिल्यांदा घडलंय की मेळघाटमध्ये इतकं चांगलं टायगर सायटिंग झालं आहे. तिथल्या आसपासच्या गावाचं विस्थापन झाल्यापासून तिथे वन्यजीवांना मोकळा श्वास घ्यायला आता जागा आहे. गवताळ, कुरणन कुरण चांगले डेव्हलप झाले आहे. त्यामुळे तिथे आता वन्यजीवांचा अधिवास हा मुक्तपणे होतोय आणि येणाऱ्या काळात या तलावाजवळची ही वाघीण ही नक्कीच रणथंबोरमधल्या मछली वाघिणी एवढी प्रसिद्ध होईल असं आम्हाला वाटतं.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.